लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मनोज जरांगे पाटलांचा लढा कुठंतरी यश प्राप्तीच्या मार्गाने जाताना दिसतोय. या ठिकाणी जर बघितलं असेल, आताच राज्याचे जे काही मुख्य सचिव आहेत त्या मुख्य सचिवांनी आदेश काढले, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे असे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत मुख्य सचिवांकडून. इथं जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांच्या कुठंतरी या खडतर मार्गाला यश मिळण्याचा मार्ग दिसतोय. आपल्या या ठिकाणी जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी जे काही अट्टहास धरला होता की रक्तातील सगळे सोयरे यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असं राज्य सरकारचं आश्वासन होतं आणि ते राज्य सरकारचं आश्वासन ठेवून आता जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी तोच लढा पुढे नेण्याचा प्रयत्न केलाय. मग या ठिकाणी लक्षात घ्या, आता जो काही सध्या लढा चालू आहे हा लढा चालूच राहणार आहे असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. तो कशा प्रकारे त्यांनी असं टार्गेट दिलंय की 20 तारखेच्या आत जर सर्व कुणबी नोंदी दाखले शिंदे समितीला मिळाले 54 लाख, किती 54 लाख नोंदी मिळाल्यात, त्या प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तींना सुद्धा प्रमाणपत्र भेटलं पाहिजे 20 तारखेच्या आत, असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय. 20 तारखेच्या नंतर म्हटलं तर आमचा लढा राहील पदयात्रेचा 20 तारखेला. मग इथं जर बघितलं आदेश दिलाय त्याचा अर्थ 2 दिवसात भेटतीलही कदाचित. मग या ठिकाणी अजून कोणता मुद्दा तयार उभा राहिला तो महत्वाचा लक्षात घ्या. या ठिकाणी ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंद आहे त्याला तर 100% कुणबी प्रमाणपत्र भेटेल, पण ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंद नाही त्या व्यक्तीचं काय, तर राज्य सरकारने एक आश्वासन दिलं होतं, लिखित दिलं होतं, ते कोणतं, तर या ठिकाणी ज्या व्यक्तीची कुणबी नोंद सापडली त्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि कुणबी प्रमाणपत्र ज्या व्यक्तीला भेटलं त्याच्या रक्तातील सगळे सोयरे या व्यक्तीला सुद्धा प्रमाणपत्र कुणबी नोंद नसेल तरी सुद्धा भेटेल असं आश्वासन दिलं होतं राज्य सरकारनं. मग इथं जर बघितलं या ठिकाणी त्या आश्वासनावरच manoj jarange patil लढतायत, ते कशा प्रकारचं, या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा अर्थ काय होतो, सगळे म्हणजेच काय की तुमच्या वडिलांकडचे जे काही तुमची पिढी आहे वडिलांकडची ते झाले सगळे, आणि सोयरे म्हणजेच तुमच्या आईकडचे सुद्धा जे काही त्यांचे तुमचे आजोबा असतील आजी असतील त्यांच्याकडचे सुद्धा ते व्यक्ती हे सगळे सोयऱ्यामध्ये येतात. मग इथं जर बघितलं व्याही काय आहे, काही जण न्यूजमध्ये व्याही शब्द बघत असतील, व्याही म्हणजेच काय युवाई असतात. युवाई तुम्हाला समजत असेल की मुलीकडचे वडील असतील आणि मुलाचे वडील असतील ते युवाई. इथं बघितलं या ठिकाणी युवाई म्हणजेच काय, ज्याचं लग्न झालेलं असतं त्यावेळेस त्या मुलीचे वडील आणि इकडं मुलाचे वडील हे दोन्ही युवाई असतात. आणि आता नवीन शब्द तुम्हाला जर कोणाला ऐकण्यात आला नसेल तर व्याही हा जुना शब्द आहे, पण व्याही आणि युवाई एकच असतं, म्हणजे या दोघांचा संबंध म्हणजे सगळे सोयरे असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. याचा अर्थ काय होतो, मग आता इथं राज्य सरकार कुठंतरी अडचणी सापडतंय का, कारण या ठिकाणी जर बघितलं रक्तातील सगळे सोयरे हे म्हणलं की आपल्या लगेच लक्षात येतं की ज्या व्यक्तीची कुणबी नोंद आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र भेटणार. मग मला सांगा, रक्तातील सगळे सोयरे तर सगळेच आले, पण पहिले इथं शिंदे समितीला 54 लाख नोंदी सापडल्या, त्याच्यावरचं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं असंच मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं स्पष्टरित्या. आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत त्यांनी आश्वासन दिलेलं लिखित आहे, ते तशाच प्रकारचं ठेवले मनोज जरांगे पाटलांनी बोलण्यासाठी. आणि जर 20 तारखेच्या आत हे पूर्णतः नोंदी सापडलेले प्रमाणपत्र नाही दिले तर पदयात्रा निघणार, आणि जर भेटलं तर गुलाल घेऊन मुंबईत जाणार, अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे पूर्ण मराठा समाज उभा होता, म्हणून कुठंतरी यश मिळण्यासाठी तुम्हाला आता दरवाजा उघडलेला दिसतोय. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण मराठा समाजातील व्यक्तींना चांगल्या प्रकारे यश मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि कुठंतरी गोरगरीब लेकरांचं चांगलं व्हावं म्हणून त्यांनी हा लढा दिलाय. या ठिकाणी शेवटपर्यंत सुद्धा त्यांच्या राजकीय नेतृत्वाचे जर बघितलं, कोणी गाजावाजा करत असेल तर राजकीय नेतृत्व नाही तर ते सामाजिक नेतृत्व आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार असं त्यांनी आश्वासन दिले. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना जे काही खिवडलेले, जे काही अडाणी लोक होते ते टीका टिप्पणी करत होते की इतका शिकलाय, 5वी शिकलाय, 10वी शिकलाय, अशा प्रकारची टीका टिप्पणी करणार होते. तर लक्षात ठेवा, त्यांनी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं डोकं कोणतं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधानाचा अभ्यास करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी काव्याचा वापर करून चांगल्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी जे काही लढा लढवला आहे तो यश मिळवण्याच्या मार्गाने चालत आहे. इथं जर बघितलं पूर्णतः या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये त्यांना माहिती आहे, स्पष्ट कलम 19 आहे की आपण मोर्चा काढू शकतो, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करू शकतो, ओके, आमरण उपोषण करू शकतो, हे संविधानातून अभ्यास केलाय. आणि या ठिकाणी कशा प्रकारे एखाद्या आपल्या राज्य सरकारने आश्वासन दिलंय ते लिखित आहे, त्यांनी अजून जवळ ठेवलंय, कारण लिखित आश्वासन आहे. ते म्हणतील की बाबा आम्ही बोललो नाही तर लिखित आश्वासन त्यांच्याकडे आहे. ते म्हणतील तुम्ही आश्वासन दिलं होतं की रक्तातील सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, जेणेकरून त्यांची नोंद जरी नसेल तरी. म्हणजेच मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट करून दाखवलंय की कशा प्रकारे तुम्ही आश्वासने दिले होते ना, आमचा आवाज कोणत्या प्रकारचा आहे. मग त्यांचा जो आवाज आहे तोच मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीचा आवाज आहे त्यांच्या पाठीमागं. आणि आता जर बघितलं जे काही विरोधक त्यांना विरोध करताय तर प्रत्येक व्यक्तीनं लक्षात ठेवा, आजपर्यंत लढा लढवलाय मनोज जरांगे पाटलांनी, आता तो लढा चालूच आहे, अजून बंद झालेला नाही, त्यांचा अजून आदेश आलेला नाही की पूर्ण जर आदेश आला मराठा आरक्षणाला की कुणबी प्रमाणपत्र सगळ्याला देण्यात यावे तर स्टॉप करतील ना, पण स्टॉप करण्याच्या अगोदर ते मुंबईला गुलाल घेऊन जाणार हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. इथं जर बघितलं या प्रकारचं पूर्ण सविस्तर माहिती आपण अगोदर सुद्धा रेग्युलर तुमच्यापर्यंत पोहोचत राहिलेलो आहोत, अजून सुद्धा येणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेलच, पण तोपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी आपल्या शेअर करावा, जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला ही माहिती कळणं गरजेचं आहे की 20 तारखेचा टार्गेट अजून संपला नाही. न्यूजमध्ये जरी आलं तरी मनोज जरांगे पाटील स्पष्ट केलंय की जर ते आरक्षण भेटलं तर गुलाल घेऊन आपल्याला मुंबईला जायचं असं स्पष्टीकरण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पदयात्रा ही निघणारच आहे असं 100% त्यांनी सांगितलेलं आहे. मग ते गुलाल घेऊन जायला असेल, जर त्यांनी आरक्षण नाही दिलं तर आरक्षण घेण्यासाठी पदयात्रा निघेलच असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर येण्याची जी काय अजून माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल, तोपर्यंत आपण इथं आज थांबूयात. धन्यवाद.